नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सर्वजण? सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा दिवस एकदम खूप खास, खूप स्पेशल आहे सर्व स्वामी भक्तांसाठी, कारण आज आहे महाराजांचा आपल्या प्रकट दिन. तर मी खूप खूप नशीबवान आहे की मी स्वामी सेवेत आलेले आहे आणि महाराज माझ्याकडून स्वामी सेवा करून घेतात. खरं तर खूप खूप आभारी आहे मी पूजाताईची. तिचे व्हिडिओज बघूनच मी स्वामी सेवेत आले. तिचे आभार मानावे तेवढे थोडेच आहेत. खरं तर तिच्यामुळेच मी स्वामी सेवेत आलेले आहेत आणि स्वामी महाराज माझ्याकडून सेवा करून घेतात. भले मी जास्त काही करत नाही, छोटी मोठी तोडकी मोडकी जी काही सेवा असेल तेवढी करून घेते आणि ती सेवा अगदी मनापासून आणि मस्त होते माझ्याकडून. खरंच खूप खूप मी नशीबवान आहे आणि माझ्या आयुष्यात हा मस्त असा दिवस आलेला आहे की महाराजांचं मी काहीतरी थोडंफार करू शकते असो. तर सकाळची सुरुवात मस्त अशी झाली होती, छान देवपूजेने केलेली होती मस्त असं. आज आधी पहिली देवपूजा वगैरे सर्व करून घेतले मी आणि नंतर महाराजांची अभिषेकाची पूजेची सगळी तयारी करून घेतली. जे काही आज महाराजांना वस्त्र म्हणा, माळ वगैरे जे काही घालणार होते ते काढून घेतलं होतं एका पाटावरती आणि अभिषेकासाठी लागणारं सर्व साहित्य घेतलं होतं मी. मस्त अशी फुलं आणि मेन म्हणजे ना आज मला फुलं, हार, मोगऱ्याचा गजरा, चाफ्याची फुलं असं काहीही भेटलं नव्हतं. फक्त आणि फक्त झेंडूची फुलं भेटली होती. म्हणलं ठीक आहे, जे आहे तेवढ्यात समाधानी, सेवा होती आहे महाराजांची, ते महत्त्वाचं. आणि इकडं पूर्वतयारी वगैरे सर्व करून घेतली होती. चौरंग मांडून चौरंगाखाली मस्त स्वास्तिक काढलं होतं, चौरंग ठेवून त्याच्यावरती छोटा चौरंग ठेवून छान अशी पूजा करून घेतली होती. पहिल्यांदा तर आपल्याला दिव्याची पूजा करून घ्यायची असती, दिवा प्रज्वलित करून नंतर गणपती बाप्पांची छान अशी स्थापना करून घेतली. फोटोसुद्धा महाराजांचा माझ्याकडे आहे, तो छान पुसून हे नातर लावून अष्टगंध लावून ते फोटोची सुद्धा मी पूजा वगैरे करून घेतली होती. आणि आता करायचा होता महाराजांचा अभिषेक. अभिषेक करायचा होता खरं तर पंचामृताने, पण माझ्याकडे खरंच पंचामृताचं मला वाटलं की दही वगैरे होतं आणि चुकून माझ्याकडून ते पाकिट फोडलं गेलं आणि रात्री मी ते कढीसाठी वापरलं, म्हणून मी काही ते दही वगैरे घेतलं नाही. तर बाकीचं होतं सगळं साहित्य, तरी पण मग मी क दुधानेच आंघोळ घातलेली आहे महाराजांना. दुधाने, केशरयुक्त अष्टगंधाने आणि उटणं लावून छान असं मी महाराजांचा अभिषेक करून घेतलेला आहे. आणि मूर्ती ना थोडंसं ह्या ताटामध्ये बसायला थोडंसं जरा टील होते, तरी पण मी तसे ठेवलेले आहे. तर प्रथम आपण सगळी गणपती बाप्पांची दिव्यांची पूजा तर करून घेतलीच होती. तर आता महाराजांना मी घालत आहे अभिषेक. तर अभिषेक बरेच जण खूप म्हणजे सोळा वेळा पुरुषसूक्त पठण करून किंवा गणपती अथर्वशीर्ष पठण करू शकता, किंवा हे कोणाला सगळं येत नसेल तर फक्त आणि फक्त श्री स्वामी समर्थ या मंत्राचं पठण करत सुद्धा अभिषेक केलेला चालतो.
भाव, शुद्ध भाव, श्रद्धा महत्त्वाची. कधी कधी काय होतं, वाचन करताना अभिषेक वगैरे ब मध्येच बंद पडतो, मग ते वाचन थांबतं. म्हणून मी काय करते, आधी अभिषेक करून घेते आणि नंतर पठण करते जे काही मला पठण करायचं असेल. फक्त मी सोळा वेळा वाचत नाही आहे, एक एकाच वेळा पुरुष सूक्त, नंतर स्वामी स्तवन व आणि अथर्वशीर्ष, पवन पवमान सूक्त आणि रा रामरक्षा स्तोत्र एक ते नऊ व्या हे वाचन करायचं असतं महाराजांना अभिषेक करताना. तर ही संपूर्ण अशी छान अशी पूजा केली जाते, पण मी नंतर वाचन करते ते. आधी आता अभिषेक वगैरे करून घेते छान असा महाराजांचा. हे उटणं ना खूप खूप सुंदर आहे आणि ह्याचा सुगंध तर अप्रतिम आहे. जे हे मठातून मी आणलेलं आहे, मठातूनच आणलेलं उटणं लावते आहे, इतर दुकानातून वगैरे आणलेलं लावत नाही, कारण मठातलं ना ते त्याचा सुगंध आणि तो ते उटणं मला खूप खूप आवडतं. कारण ना महाराजांच्या चेहऱ्यावर एक वेगळेच तेज येतं त्या उटण्याने. आणि खरं सांगते, हे उटण्याने जेव्हा आपण हाताने असं चोळतो आणि ते सुगंध आपल्या हाताचा दिवसभर येतो, इतका सुगंध मस्त आहे ना या उटण्याचा, खरंच खूप खूप भारी आहे. आणि महाराजांना जेव्हा जेव्हा मी उटणं लावते ना, म्हणजे मी प्रत्येक गुरुवारी महाराजांना उटणं लावते, दररोज काही लाव लावत नाही आहे, फक्त साध्या पाण्याने अभिषेक घालत असते मी. तर हे उटणं लावल्यानंतर महाराजांच्या चेहऱ्यावर ना एक वेगळंच तेज येतं, खूप खूप सुंदर दिसतात महाराज. खरंच हे मठातून एकदा उटणं आणून महाराजांना एकदा अभिषेक करून बघा उटण्याने, खरंच खूप सुंदर दिसतात महाराज आपले. असे बी महाराज आपले सुंदरच आहेत हो. तर आता अभिषेक वगैरे करून झालेला आहे, धूप वगैरे ओवाळून घेते मी. आणि महाराजांची मूर्ती अजून एकदा परत मी पाण्याने स्वच्छ करून स्वच्छ पुसून इथं ठेवलेली आहे. आणि मस्त असं केवड्याचं मी अत्तर लावलेलं आहे. केवड्याचं अत्तर मी गेले आठवडाभर वापरत आहे. खूप खूप सुंदर त्याचा सुगंध आहे. खि हिना अत्तर पण आहे माझ्याकडे, पण मी केवड्याचं मला खूपच आवडलं म्हणून मी केवड्याचं सुद्धा लावते आहे. खूप सुंदर आहे त्याचा सुगंधसुद्धा.
आणि महाराजांना मी वस्त्र शिवलेले आहेत, पण आज कुठलं घालायचं हे ठरवलं होतं मी आधीच की आज ऑरेंज कलरचंच घालायचं. खरं मस्त असं केशरी कलरचं वस्त्र आहे आणि लोडसुद्धा त्याला मॅचिंगच होते माझ्याकडं, तेच मी घेतलेलं आहे म्हणूनच की आज ऑरेंज कलरचं घालूया. महाराजांना खूप खूप सुंदर दिसत होतं ते सुद्धा वस्त्र. आणि ह्याच्यावर या, या वस्त्रावरचा फेटासुद्धा एक नंबर झालेला आहे, तुम्हाला पुढं जाऊन दिसेल. तर आज महाराजांनी थोडीशी आपली परीक्षा घेतलेली आहे वस्त्र परिधान करताना, कारण ते बसत नव्हतं, एकीकडे बसवत होते तर एकीकडे लोड पडत होते, तर लोड साईडला काढून ठेवले आणि आजही आणि आधी पहिलं महाराजांना वस्त्र व्यवस्थित घालून घेतलं आणि मग लोड करून ठेवले साईडला. तर ही सुंदर आजची आपली पूजा. तर मला पूजेमध्ये आज फुलाची, गुलाबांच्या फुलाची खूप कमी भासत होती, गजरे नाही मिळाले. आणि स्पेशली आज आहे सोमवार, तर मला खूप खूप <laughs> नशीबवान समजेल. आज फुलांमध्ये चुकून कसं काय माहिती एक दोन बेलाची पानं आली होती आणि ती पण अगदी व्यवस्थित होती आणि ते मी महाराजांना आज वाहिलेले आहे. आणि लकीली आज सोमवारसुद्धा आहे, तर बाकी न का मिळेना पण हे तर मिळालं आहे. असो बेलसुद्धा वाहून घेतलेला आहे मी आणि खूप खूप भारी वाटलं मला. आता माझी पूजा वगैरे तर करून झालेली आहे, आता फक्त आहे रांगोळी काढायची बाकी आहे, पण रांगोळी काढता नाही येणार. आधी मी वाचन वगैरे पठण करून घेणार माझं आणि मग मी रांगोळी काढते. तर तर एक ते एकवीस अध्याय पूर्ण एका बैठकीत वाचायचे असता, मग मी आधी वाचन करून घेते पटकन. आधी मी स्वामीस्तवन घेतलेलं आहे, एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचे जप केलेले आहे आणि एक ते एकवीस अध्याय वाचन करून घेतले मस्त असं. नंतर मी काढली आहे रांगोळ रांगोळी. आज महाराजांचं वस्त्र आणि रांगोळीचा कलर मी मॅचिंग करण्याचा थोडाफार प्रयत्न केलेला आहे, कारण ऑरेंज कलरची साधी सिंपलच मी रांगोळी काढलेली आहे आणि श्री स्वामी समर्थ जे रांगोळीचा साचे आहे त्यांनी मी रांगोळी काढलेली आहे. आणि हे जे काही दिवे आहेत ते ऑक्साईडचे दिवे ते लावलेले आहेत. अगदी साधी सिंपल केलेले आहे. आज जास्त काही वेळ करत बसलेली नाही आहे, कारण आज खूपच धावपळीत गेला त्याच्यामुळे. आणि खूप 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 सुंदर झाली होती आजची पूजा खरंच.
तर महाराजांना नैवेद्यासाठी आज बनवलं होतं मी स्वीटमध्ये तर होतं दूध खीर, परत छोल्याची भाजी, भात, बटाट्याची भजी, कांदा भजी, पापड आणि पुरी. महाराजांना कांद्याची भजी खूप आवडते म्हणून कांद्याची भजी आणि बटाट्याची भजी दोन्ही बनवली होती. तर आता पटकन नैवेद्य दाखवून घेऊया. आरती वगैरे माझी करून झाली, नैवेद्य वगैरे दाखवला. तर असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. नवीन जे कोणी पाहत असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.